अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. उपाय आणि उपासना या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. 12 एप्रिलला चैत्र पौर्णिमा आहे आणि त्याच दिवशी हनुमान जयंती देखील आहे. या शुभ दिवशी आपल्याला चुकूनही काही गोष्टी किंवा कामे करायची नाही. ती कामे केली तर व्यक्तीच्या जीवनावर त्याचे वाईट परिणाम होतील. तर ती कामे कोणती आहे आणि चैत्र पौर्णिमेला कोणते उपाय करावे, जे उपाय केल्याने जीवनात सुख, समृद्धी, आरोग्य येईल, ते आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पौर्णिमा तिथी ही भगवान सत्यनारायणांना समर्पित आहे. त्यामुळे या दिवशी काही चुकीच्या गोष्टी करणं वर्जित आहे, नाहीतर त्याचे वाईट परिणाम व्यक्तीला भोगावे लागतात. चैत्र पौर्णिमेला पूजा, दान, धर्म, सेवा केल्याने पुण्य मिळते. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी काही गोष्टी अजिबात करू नयेत. त्या गोष्टी कोणत्या? तर चैत्र पौर्णिमेच्या दिवशी जास्त वेळ झोपू नये. या दिवशी लवकर उठून स्नान करावे. भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी यांची पूजा करावी. श्रीसुक्त, महालक्ष्मी अष्टकम, व्यंकटेश स्तोत्र किंवा विष्णू सहस्रनाम यांचा पाठ करावा. तसेच चैत्र पौर्णिमेच्या दिवशी सगळ्यांना सोबत चांगले वागावे, शुद्ध आचरण ठेवावे, कोणाशी भांडू नये, कोणासाठी अपशब्द वापरू नये. कोणाशी भांडण केल्याने, कोणाला अपशब्द वापरल्यामुळे, वाईट बोलल्यामुळे चंद्रदेव क्रोधित होतात. पौर्णिमेच्या दिवशी तुळशीचे पान कधीही तोडू नये. भगवान विष्णूंना तुळस अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे या दिवशी तुळशीचे पान तोडणे अशुभ मानलेले आहे. तसेच चैत्र पौर्णिमेचा दिवस अत्यंत पवित्र असल्यामुळे त्या दिवशी चुकूनही आपल्याला तामसिक आहार, मांसाहार, मद्यपान यांचे सेवन करायचे नाही. याने जीवनावर आणि आपल्या आरोग्यावर त्याचे विपरीत परिणाम होतात. त्यामुळे आपल्यामध्ये नकारात्मक ऊर्जा तयार होते. यासाठी आपल्याला फक्त सात्विक आहार घ्यायचा आहे. आपल्याकडून जर काही या दिवशी चुकीच्या गोष्टी घडल्या असतील तर त्या चुकीच्या गोष्टींसाठी आपल्याला देवाकडे क्षमा मागायची आहे. आता बघूया चैत्र पौर्णिमेच्या दिवशी कोणत्या गोष्टी केल्याने तुमच्या जीवनावर चांगले परिणाम होणार आहेत. चैत्र पौर्णिमेला दान, धर्म, पूजा, स्नान, क्षमा, अर्घ्य याला खूप महत्त्व आहे. या दिवशी स्नान, दान केल्याने पुण्य मिळते. अन्नदान केल्याने घरामध्ये धन धान्याची कमतरता कधीही भासत नाही. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी पती पत्नी दोघांनी मिळून चंद्रदेवांना संध्याकाळी अर्घ अर्पण करायचे आहे. असे केल्याने जीवनातील अडचणी दूर होतात. या दिवशी चंद्रदेवांना आणि देवी लक्ष्मीजींना खिरीचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. याने देवी लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होऊन घरामध्ये सुख समृद्धी देईल. घरामध्ये श्रीयंत्र असेल तर न चुकता पौर्णिमेच्या दिवशी त्यावर कुंकुमार्चन करावे. याने तुमच्या आर्थिक अडचणी दूर होतील. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करावे आणि पिंपळासमोर तुपाचा दिवा लावावा. असे केल्याने देवी लक्ष्मीचा आपल्यावर आशीर्वाद राहतो आणि आपले जीवन सुखी होते. ही माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.